गणपती बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे. मग बाप्पांच्या नैवेद्याची तयारी तर झालीच पाहिजे. त्यासाठी अतिशय साध्या, सोप्या आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी आवर्जून असलेल्या दोन रेसिपीज आज आपण बघणार आहोत. त्यांच्याशिवाय जणू गणेशोत्सव तर अपूर्णच. तर या दोन रेसिपीज म्हणजे खमंग आणि चविष्ट अशी खिरापत आणि पौष्टिक असे पंचखाद्य. आज आपण व्हिडिओमध्ये काही खास टिप्स बघणार आहोत ज्यामुळे खिरापत आणि पंचखाद्य अगदी 15 दिवसही खराब होणार नाही, तसेच फ्रेश आणि चविष्ट असे राहणार आहे. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला.
बाप्पाच्या नैवेद्यासाठी सर्वप्रथम आता आपण बनवून घेऊया खिरापत. त्यासाठी मी घेतलेली आहे 1 वाटी सुके किसून घेतलेले खोबरे. 1 वाटी सुके किसून घेतलेल्या खोबऱ्यासाठी मी घेतले आहे अर्धी वाटी पिठी साखर. पिठी साखरेचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी किंवा अधिक करू शकता. त्यानंतर 2 चमचे छानपैकी बारीक किसून घेतलेले कापून घेतलेले ड्रायफ्रुट्सचे काप, 1 चमचा वेलची पावडर. आज ही जी पिठी साखर मी तयार केलेली आहे, ही पिठी साखर मी या मिश्री नावाच्या म्हणजे हे दोऱ्यावाली जी साखर असते याच्यापासून तयार केलेली आहे. आपल्याला जी रोजची साखर आहे ती शक्यतो आपल्याला आरोग्यासाठी हानिकारक आहे असे बऱ्याच रिपोर्ट्समध्ये लिहून आलेले आहे. म्हणून या ठिकाणी आपण लहान मुलांना वापरत असाल तर ही मिश्री साखर जी आहे ही धाग्यावाली साखर असते, ही वापरा, नाहीतर मग खडी साखर ही बारीक करून घ्या, म्हणजे ही आरोग्यासाठी देखील चांगली असते आणि लहान मुलं देखील खिरापत जास्त प्रमाणात खातात त्यासाठी देखील ही चांगली असते. त्यामुळे शक्यतो या दोन प्रकारच्या साखरेपासूनच खडी साखर बारीक साखर तयार करा आणि मग ती वापरायला घ्या. हे बघा, आता आपण इथे एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये आता आपण हे जे किसून घेतलेलं खोबरं आहे ना हे घालून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा फक्त कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे. आपल्याला म्हणजे याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, थोडंसं हे क्रिस्पी करून घ्यायचं आहे. मंद आच ठेवलेली आहे, त्यावर आपल्याला साधारणतः 2 मिनिटंच हे परतून घ्यायचं आहे, 1 ते 2 मिनिटं. हे बघा, खोबरं आता हलकं असं भाजलं गेलेलं आहे, त्याचा रंग बदललेला नाहीये, परंतु हे थोडं कुरकुरीत झालेलं आहे आणि त्याचा जो कच्चेपणा आहे ना हा निघून गेला आहे. असे केल्यामुळे काय होते की खिरापत जास्त दिवस टिकते आणि त्याचा बिलकुल असा खवूट असा वास येत नाही. आता हे जे आहे हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. हे बघा, आता हे जे खोबरं आहे छानपैकी हे बघा किती छान खुसखुशीत झालेलं आहे. आपल्याला हवं असेल तर आपण याला थोडंसं हाताने चुरू शकतात किंवा मिक्सरमध्ये एकदा फिरवा फक्त पल्स मोडवर तरी सुद्धा चालू शकेल, परंतु आम्हाला अशा पद्धतीने आज आवडतं म्हणून आम्ही या पद्धतीने केलेलं आहे. त्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊया. छानपैकी साखर मिक्स करून घ्यायची आहे. हे खिरापत छानपैकी 8 ते 10 दिवस खूप छान असं राहतं. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रुट्सचे काप घालून घेऊया, हे बघा, आणि वेलची पूड घालून घेऊया.
पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आपली गणपती बाप्पासाठीची खिरापत बघा आपली या ठिकाणी रेडी झालेली आहे. गणपती बाप्पाला लागणारी खिरापत या ठिकाणी रेडी झालेली आहे. थोडंसं जर आपण बारीक केलं या खोबऱ्याला तर आपण याचे मोदक देखील बनवू शकता. मोदक सुद्धा खूप चविष्ट असे लागतात. तुम्ही ही खिरापत 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पंचखाद्य तयार करून घेणार आहोत आता. पंचखाद्य म्हणजे ते 5 प्रकारच्या ख असलेल्या वस्तूंपासून आपण हे पंचखाद्य तयार करतो. हे गणपती बाप्पाचे अतिशय प्रिय असे नैवेद्य आहे. त्याच्याशिवाय गणपती बाप्पांचं आगमन किंवा गणपती बाप्पांचं प्रसाद जणू अपूर्णच आहे. आता त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. 1 वाटी या ठिकाणी सुकं किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यासाठी 0.75 वाटी मी खारकेचे तुकडे घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीने मी खारकेचे तुकडे बारीक बारीक असे करून घेतलेले आहे. पाव वाटी या ठिकाणी खडी साखर घेतलेली आहे. खसखस घेतलेली आहे 1 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून या ठिकाणी मनुका घेतलेले आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे खडी साखरेचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता ह्या 5 प्रकारचे जे ख असलेल्या वस्तू आहे, या ख असलेल्या गोष्टींपासून ही पंचखाद्य तयार होतो, म्हणून याचं नाव दिलेलं आहे पंचखाद्य. आता सर्वप्रथम आपण हे खसखस आपण भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आता आपण पॅनमध्ये खसखस भाजून घेऊया. खसखस छान खमंग अशी आपण भाजून घेऊया. हे बघा, खसखस छानपैकी आता तांबूस रंगावर आपली भाजून झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे 0.75 कप थोडंसं घेतलेलं हे जे आहे आपले खारीक आहे ही भाजून घेऊया. फक्त त्यातलं आपल्याला मॉइश्चर काढून घ्यायचं आहे, म्हणजे ती मिक्सरमध्ये छानपैकी बारीक होते. हे खारकांचे तुकडे तुम्ही लागलं तर असेच ठेवू शकता, परंतु काय होतं की हे दाताखाली काही जणांकडून चावले जात नाही, लहान मुलं देखील मग हे आवडीने खात नाही पंचखाद्य, त्यामुळे आपण या ठिकाणी ही थोडीशी भाजून घेणार आहोत. हे बघा, खारक्याचे जे तुकडे आहेत आता हे थोडेसे मस्तपैकी थोडे भाजले सुद्धा गेलेले आहे, त्याच्यातलं मॉइश्चर निघालेलं आहे. आपण आता हे तुकडे एका डिशमध्ये काढून घेऊया. खसखस काढल्या डिशमध्ये आता हे काढून घेऊया. हे थंड करून घेणार आहोत आपण सगळं आणि त्यानंतर हे मिक्सरला लावून घेणार आहोत. पुढे बघा, आता आपण हे सुकं खोबरं आहे हे छान खमंग असं भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होते की आपल्या पंचखाद्याची चव खूप छान लागते. त्यामुळे हे थोडं तांबूसच रंगावर आपल्याला भाजायचं आहे. खिरापतीला आपण असंच भाजलं होतं वरच्या वरती, पण आता हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं सुद्धा आता छानपैकी खमंग परतून झालेलं आहे. 2 ते 3 मिनिटं मी याला मंद आचेवर छानपैकी परतून घेतलेलं आहे. आपण बघू शकता रंग देखील आता छान बदललेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. हे बघा, आता मिक्सरचं आपण एक भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आता सर्वप्रथम आपण खसखस आणि ही जी खारीक आहे ही आपण बारीक करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं सगळं.
आपल्याला जाड ठेवायचं असेल तर आपण जाडसुद्धा ठेवू शकता, परंतु बारीक केल्यामुळे काय होतं की खूपच छान असं मुलंसुद्धा खातात आणि सगळेजण ते खाऊ शकतात. हे बघा, आपली खसखस आणि खारीक खूप छान अशी बारीक झालेली आहे. त्यामध्ये आता आपण हे खोबरं जे आहे हे टाकून घेऊया. म्हणजे खूप छान असं थोडंसं आणि अगदी एकदाच आपल्याला पल्स मोडवर हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण बघू शकता आपलं जे आहे हे बघा व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता ह्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण ही खडी साखर आणि बेदाणे देखील बारीक करून घेऊया, म्हणजे छान होतात. आपण खडी साखर आणि बेदाणे आपण डायरेक्टली पंचखाद्यामध्ये टाकू शकतात, हे ऑप्शनल आहे, परंतु मुलं त्याचाही कंटाळा करतात, त्यामुळे आपण आज हे करत आहोत. आपलं जे खडी साखर आणि बेदाण्यांचं आता पावडर आहे हे बघा या पद्धतीने ही तयार झालेली आहे. ही सुद्धा आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आता हे तयार केलेलं जे मिश्रण आहे हे आपण घालून घेऊया. त्यानंतर हे जे खडी साखर आणि मनुकांचं केलेलं आहे हे सुद्धा घालून घेऊया आणि छानपैकी हे सगळं एकजीव करून घेऊया. आपण जर असंच ठेवत असाल याला, म्हणजे अख्खं अख्खं जर ठेवत असाल बारीक बारीक खारकांचे तुकडे आणि हे सगळं एकजीव एक करत असाल तर या ठिकाणी एक टीप देऊ इच्छिते, त्यामध्ये अर्धी वाटी कणिक तुपामध्ये मंद भाजून घाला, म्हणजे ते सगळं सारण एकजीव होतं आणि खूप छान असं त्याची खमंग अशी चव लागते. आपण जर असं करत असाल तर असं, किंवा मग आपण जर अख्खं ठेवत असाल तर त्यामध्ये अर्धी वाटी कणिक भाजून घाला, म्हणजे छान अशी चव मिळून येते ते. आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर देखील घालू शकता, पण आता आपलं हे पंचखाद्य जे आहे हे तयार झालेलं आहे.
बाप्पांच्या अतिशय आवडीचे प्रसादाचे दोन प्रकार म्हणजेच खमंग खिरापत आणि पौष्टिक पंचखाद्य हे दोघेही प्रकार आपले तयार झालेले आहेत. खिरापत बघा अगदी मोकळी मोकळी झालेली आहे आणि पंचखाद्याचा रंग देखील खूप सुरेख असा आलेला आहे. आपण हे दोघेही प्रकार भाजून घेतल्यामुळे हवाबंद डब्यात जर आपण भरून ठेवले तरी अगदी 15 दिवस सुद्धा तसेच फ्रेश राहतात. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि माझे चॅनल खमंग खानदेशीला नक्की सबस्क्राईब करा. माझी घंटा दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त भन्नाट अशा रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.